mm <music> भाऊ एक मिनिट आम्ही सगळे लोकप्रतिनिधी आहोत सगळे माझी आजी नगरसेवक आहेत माझी आजी महापौर माझी आधी स्टँडिंग कमिटी चेअरमन तर आमच्या सगळ्यांच्या वतीने मी विनंती करते की आपण पालक मंत्री पालकमंत्री सर सकट सगळ्यांना पारदर्शक पद्धतीने समान निधीचं वाटप आम्ही आमच्या स्वतःसाठी नाही पण सोलापूरच्या लोकांसाठी नागरिकांसाठी आहोत आपण कृपया हा अन्याय आमच्यावर त्यांच्यावर जास्तपणे जो अन्याय झाला नाही झाला नाही त्या संदर्भात जो अन्याय झाला नाही त्या संदर्भात अन्याय म्हणायचं काही कारण नाही काम चालू आहे अजून वाटून संपलेला नाही त्यामुळे आपल्यावर अन्याय झाला असं आपण डायरेक्ट म्हणून आमच्यावर नाही 谢谢王。 महानगर पालिकेत खूप मोठी होताना आम्हाला दिसली आणि माननीय प्रशासकांनी पण हे मान्य केलं आहे आणि त्याच्यामध्ये पण खूप मोठी तफावत ऑन ब्लॅक अँड व्हाईट आहे ऑन रेकॉर्ड आहे तर कृपया ह्या बाबती डीपीडीसी मध्ये तरी आपण संवेदनशील आहात आपण ते होऊन अर्थात येऊन माझी महापौर नगरसेवक माझी नगरसेवक स्टँडिंग माझी स्टँडिंग सगळे आम्ही पालकमंत्र्यांना या ठिकाणी विनंती केली की जी काय निधीची वाटप डीपीडीसीच्या माध्यमातून होते ती सरसमान सगळ्यांना मिळावी पा, मिळाली पाहिजे त्याच्यामध्ये कोणतीही अनियमितता नसालं पाहिजे पारदर्शक प्रमाणे ती झाली पाहिजे कारण आपल्याला सगळ्यांना माहिती की महापालिकेमध्ये विधी निधीमध्ये तफावत होती आणि जाणून बुजून या ठिकाणी विरोधी पक्षाच्या लोकप्रतिनिधीला डावळलेलं दिसून येत आहे ते डीपीडीसी मध्ये नाही झालं पाहिजे म्हणून आम्ही आज विनंती केली पालकमंत्र्यांना आणि हा आमच्यावर आमच्यावर होत नाही अन्याय हा सोलापूरच्या लोकांवर होतो कारण का आपण सगळे सगळे सगळेजण आपल्या वॉर्डात आपल्या मतदारसंघात निधी मागत असतो आणि तसं जर झालं तर सोलापूरच्या लोकांवर आमच्यावर विरोधी पक्षावर नाही पण सोलापूरच्या लोकांवर खूप मोठी मोठा अन्याय हा सत्ताधाऱ्यांकडून होताना दिसेल आणि म्हणून त्यांनी ह्या ही गोष्ट संवेदनशीलपणाने घ्यावी आणि सगळ्यांना सरसकट निधी समान वाटप महानगरपालिका जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायतमध्ये व्हावी नाही ते त्यांना माहिती आहे की त्यावेळेस जे होते ते आता कुठे आहेत आणि तसं त्या त्या पद्धतीचं खालच्या पातळीचं राजकारण आम्ही कधीच नाही केलं आणि जे त्यावेळेस होते आता ते त्यांच्या सोबत आहेत त्यांनी जर ती त्यावेळेस चूक केली असेल तर ती चूक यांनी करावी का ह्याला राजकारण म्हणतात का हा प्रश्न मला